मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे तूर पीक बघू शकता. यामध्ये आता आपल्याला जी अवस्था आहे ते शेंगा लागताना आपल्याला दिसत आहे. काही प्रमाणात जे आहे ते चापट चापट शेंगा देखील या ठिकाणी लागत आहे. आणि अशातच आपल्याला तूर या पिकामध्ये शेंगा लागत असताना काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या उत्पादनात वाढ होईल, आपलं उत्पादन घटणार नाही आणि चांगल्या पद्धतीची उत्पादन वाढ होऊन आपला फायदा देखील होईल. तर मित्रांनो, शेंगा लागत असताना या ठिकाणी एक दोन गोष्टी लक्ष देणे गरजेचे आहे. ज्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर पाठीमागचं जे माझं तूर पीक आहे ज्यामध्ये तुम्हाला 100% फुलं तर आहेतच, परंतु आपल्याला या ठिकाणी जे आहे ते 30% शेंगा देखील लागताना दिसत आहे. आणि अशातच काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये अशा अवस्थेमध्ये तूर या पिकाला पाण्याची नितांत गरज असते आणि पाणी दिल्यामुळे काय होते की आपल्या तूर या पिकाची पाण्याची तहान भागते आणि लवकरात लवकर शेंगामध्ये कन्व्हर्जेशन होण्यासाठी हे पाणी अतिशय लाभदायक आपल्या तूर या पिकामध्ये ठरतं. परंतु या ठिकाणी आपल्याला पाणी कशा पद्धतीने द्यायचं आहे, आपल्याला दोन ओळीतील जे काही अंतर असतं ज्यामध्ये आपल्याला पटपाणी करायचं आहे. पटपाणी दिल्यामुळे आपल्या तूर या पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं जे आहे ते पाणी नियोजन तर होतंच, परंतु आपल्याला त्या ठिकाणी फुलगळ देखील होत नाही. परंतु शेतकरी बंधूंनो, आपल्याला या ठिकाणी स्प्रिंकलरचा वापर करून आपल्याला असं पाणी द्यायचं नाही आहे, कारण स्प्रिंकलरचा वापर जर तुम्ही केला तर तुम्हाला फुलगळ ही जाणवते. काही जे काही फुलं असते त्या स्प्रिंकलरच्या एवढ्या मोठ्या प्रेशरने गळसुद्धा होऊ शकते. त्यामुळे स्प्रिंकलरचा वापर न करता तुम्ही पटपाण्याचा वापर तूर या पिकामध्ये अशा अवस्थेमध्ये आपल्याला करायचा आहे. मित्रांनो, त्याचबरोबर या अवस्थेमध्ये आपल्याला अळीचं नियंत्रण देखील करायचं आहे, कारण अळी मोठ्या प्रमाणात या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी कोराजन 8 मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे, किंवा कोराजनचा वापर तुम्हाला नसेल करायचा तुम्ही सिंजेंटा कंपनीचं इव्हिसेंट घेऊ शकता, त्याचं जे प्रमाण आहे ते 24 ग्राम प्रतिपंप असं घ्यायचं आहे. किंवा कमी खर्चामध्ये तुम्हाला करायची असेल तर तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट 5% या घटक असणाऱ्या कीटकनाशकाचा देखील वापर करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे 10 ग्राम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि तूर या पिकामध्ये शेंगा लागत असताना ही फवारणी करून घ्यायची आहे. सोबतच मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला बुरशीनाशकाचा देखील वापर करणे गरजेचे आहे, ज्यामध्ये तुम्ही रेडोमिल गोल्ड मेटालॅक्झिल प्लस मँकोझेब हा घटक आहे आणि रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर 30 ग्रॅम प्रतिपंप करून आपल्या तूर या पिकामध्ये संपूर्ण फवारणी जी आहे ते शेंगा लागत असतानाही करायची आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला फुलगळ होऊ नये, लवकरात लवकर त्याचं रूपांतर शेंगामध्ये व्हावं यासाठी तुम्ही बोरांचा वापर करू शकता. 25 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे आणि एका विद्राव्य खताचा जर तुम्हाला वापर करायचा असेल तर तुम्ही 0-52-34 या विद्राव्य खताचा 100 ग्रॅम प्रतिपंप असं प्रमाण घेऊन याचा वापर आपल्या तूर या पिकामध्ये शेंगा लागत असताना ही फवारणीमध्ये करायचा आहे. मित्रांनो, ही जी फवारणी आहे तूर या पिकामध्ये शेंगा लागत असताना 2-3 गोष्टीची काळजी घेणे गरजेचे आहे की या अवस्थेमध्ये तूर या पिकाला पाण्याची गरज असते, त्यामध्ये पटपाण्याच्या सहाय्याने तुम्ही पाणी देऊ शकता आणि अळीचं नियंत्रण, बुरशीचं नियंत्रण आणि लवकरात लवकर शेंगाचं फुलांचं रूपांतर शेंगामध्ये होण्यासाठी ही महत्त्वाची फवारणी असते. त्यामुळे ही फवारणी अशा अवस्थेत आपल्याला करून घ्यायची आहे, जेणेकरून तूर या पिकाचं उत्पादन वाढीसाठी तुम्हाला मदत होईल. मित्रांनो, अशाच पद्धतीच्या तूर या पिकाविषयी नवनवीन माहितीसाठी Helping Farmer या पेजला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.